महापालिकेच्या निवडणुकीनंतर आता स्वीकृत सदस्यांकडे इच्छुकांचे लक्ष लागले आहे. यंदा शासनाच्या नव्या नियमानुसार 10 स्वीकृत सदस्य नियुक्त केले जाणार असून भाजपाला 57 जागांमुळे 6 तर MIMला 3 आणि शिवसेनेच्या वाट्याला 1 स्वीकृत नगरसेवक येईल अशी शक्यता आहे.
महापालिकेत सातारा देवळाईचा समावेश झाल्यानंतर नगरसेवकांच्या संख्येत वाढ झाली. तेव्हापासून 115 नगरसेवक पदासाठी महापालिकेची निवडणूक होतीये. यंदाही 115 जागांसाठीच निवडणूक झाली, परंतु यावेळी स्वीकृत नगरसेवक पदाच्या नियमात बदल करण्यात आलाय. शासनानं 2023 साली जो अध्यादेश जारी केला होता त्यानुसार निवडून आलेल्या नगरसेवकांच्या संख्येच्या 10% पेक्षा जास्त नसेल असे असल्याने स्वीकृत नगरसेवकांची संख्या 11 वाढणार आहे. परंतु निवडणूक निकालानंतर राजकीय पक्षांचे निवडून आलेल्या नगरसेवकांच्या संख्येनुसार भाजपच्या वाट्याला किमान 6 स्वीकृत नगरसेवक येणार आहे. तर MIMकडे 33 नगरसेवक असल्याने 3 स्वीकृत नगरसेवक पद त्यांना मिळेल अशी शक्यता आहे. त्यासोबतच शिवसेना शिंदे गटाचे 13 नगरसेवक असल्याने त्यांना 1 स्वीकृत मिळेल अशी शक्यता आहे. महापालिकेत 115 नगरसेवक निवडून आले आहेत, त्यात आता 10 स्वीकृत नगरसेवक वाढणार आहेत. त्यामुळे महापालिकेच्या नगरसेवकांची संख्या ही 125 वर जाणार आहे. दरम्यान स्वीकृत नगरसेवकांना महापालिकेच्या कुठल्याही धोरणात्मक निर्णयात मतदान करण्याचा अधिकार नसतो, परंतु इतर नगरसेवकांना जसे आपल्याच प्रभागात विकास कामे करता येतात तसे स्वीकृत नगरसेवकांचे नसून त्यांना शहरातील कोणत्याही प्रभागात काम करता येते.